आणि आता बातमी आहे SanjayRaut यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात, टीकेसंदर्भात. तर फडणवीसांच्या फौजा धावल्या असत्या असं SanjayRaut यांनी म्हटलेलं आहे. बावनकुळेंच्या आडून संजय राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. तर बावनकुळेंच्या मुलाने सहा गाड्या उडवल्या असं SanjayRaut यांनी म्हटलेलं आहे. SanjayRaut यांनी चंद्रशेखर बावनकुळे आणि DevendraFadnavis यांच्यावर पत्रकार परिषदेत निशाणा साधलाय.
हा विषय फक्त बावनकुळेंचा आहे का, मी असं मानत नाही. या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा जो कचरा झालेला आहे, म्हणजे कायदा दोन आहेत का? एका बाजूला नरेंद्र मोदी समान कायद्याच्या गोष्टी करतात ना, कायदा सगळ्यांसाठी सारखा, पण या राज्यात तसं नाहीये. जर दुसरं कोणी अशा प्रकारचा गुन्हा केला असता आणि तो दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या नेत्याचा मुलगा असता तर DevendraFadnavis आणि बावनकुळे यांच्या ज्या फौजा आहेत त्या तुटून पडल्या असत्या आमच्यावर.